नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण राज्यातील विविध स्पर्धा परीक्षा निकाल, वेळापत्रक, जाहिरात, नियुक्त्या आणि रिक्त जागा याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. जे विद्यार्थी मित्र नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला लवकर व्हिडिओ भेटत जातील. आपले जे काही क्वेश्चन आहे ते खाली विचारू शकता आपण. राज्यातील एकमेव आपलं Krushna Patil यूट्यूब चॅनल असं आहे की जिथे आपण स्पर्धा परीक्षेची माहिती लाईव्हमध्ये टोटल प्रश्न उत्तरे आपण घेत आहोत. जे काही विद्यार्थ्यांना क्वेश्चन असतील ते आपल्या कमेंटमध्ये विचारू शकता. जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून रात्री आपण रोज नऊ वाजता लाईव्ह येतोय विविध स्पर्धा परीक्षेच्या अपडेट घेऊन. Nagar Parishad ॲड येणार आहे का? नगर परिषदची सध्या वेटिंग लिस्ट क्लिअर करणं, भरती करणं चालू आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एवढंच सांगणं आहे की सध्या जे नगर परिषदचा विषय आहे तो एक महिन्यानंतर क्लिअर होईल. त्याच्या पण काही रिक्त जागा आहेत. महानगरपालिका आणि Nagar Parishad हा विषय वेगळा वेगळा आहे. महानगरपालिकाच्या मोठ्या प्रमाणात जाहिराती येणार आहेत. सतीश सर नमस्ते. Zilla Parishad आरोग्य सेवकसाठी पण सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स लागतो का? दोन हजार एकवीसच्या सेवा प्रवेश नियमानुसार जिल्हा परिषदचे जे आरोग्य सेवक आहेत त्यांना अगोदर त्यांनी चाळीस टक्के आणि पन्नास टक्के अशी दोन त्यामध्ये त्यांनी विभागणी केलेली आहे. चाळीस टक्क्यामध्ये कोणीही फॉर्म भरू शकतो, बारावी बारावी झालेला विद्यार्थी, आणि पन्नास टक्केमध्ये रेग्युलर फील्ड वर्कर यांना प्राधान्य देण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तो विषय सध्या कोर्टामध्ये पण पेंडिंग आहे. त्याचं कारण असं की कोर्टामध्ये असं सांगितलं आहे की जिल्हा परिषदने एक पत्र काढलं होतं, परिपत्रक, की अगोदर प्राधान्य याचा अर्थ कमी जरी मार्क असतील. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन मिळेल. ओके, कमेंट खूप फास्ट येत आहे तुमच्या, त्यामुळं थोडं वाचायला वेळ लागतोय. L S O malaria waiting list convert process चालू झाली? हो, काही डी डी ऑफिसला कन्वर्ट प्रोसेस चालू झालेली आहे.
मार्चपर्यंत येईल का एम पी डब्ल्यूची ॲड? भूषण सर बोलताय. तर भूषण सर सांगण्यास तुम्हाला एक कळवतोय म्हणजे तुम्हाला पण आपण आपल्या Krishna Patil जॉब कट्टा आपल्या टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलला पण टाकलेला आहे की तुम्ही जी राज्य शासनाने एक माहिती मागितलेली आहे, बारा ते तेरा हजार जागा खाली आहेत, रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका, मार्च नंतर त्याची नक्की जाहिरात येणार आहे arogya vibhag. कारण arogya vibhag हा अत्यावश्यक विभाग असल्यामुळे त्यामध्ये जाहिरात आणि त्या जागा कितीही आर्थिक तंगी असेल राज्यावर तरीही जागा निघतील त्याच्या. L S O ex serviceman waiting clear झाल्या जॉईनिंग केव्हा देतील? एक्स सर्व्हिसमॅनच्या वेटिंग क्लिअर झाल्यानंतर जॉईनिंग लगेच तुम्हाला तीन चार चार दिवसात देतात ते. एक्स सर्व्हिसमॅन वेटिंग क्लिअर झाल्यानंतर हो, एकच क्वेश्चन आहे तुमचा, लगे आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला जॉईनिंग करायला चान्स असतो. त्यानंतर तुमचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सध्या न महानगरपालिकाच्या खूप मोठ्या प्रमाणात जाहिराती येणार आहेत. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, जालना, ज्या मोठ्या मोठ्या छत्रपती संभाजीनगर, ज्या काही मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत त्यांच्या जाहिराती येणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांचं ज्यांचं या इथे मागं गेलेल्या भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं नाही आहे त्यांनी कोणतीही काळजी न करता पुढील अभ्यास चालू ठेवा, जेणेकरून हो नांदेड महानगरपालिकाची पण जाहिरात येईल, काळजी करू नका, अभ्यास चालू ठेवा. मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता, गणित हे टॉपिक एकदम कन्फर्म करून ठेवा, जेणेकरून जरी तुमचे मार्क थोडेफार कटले तर करंट अफेअरमध्येच जायला पाहिजेत. कारण मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता यामध्ये तुमचे मार्क कोणतेही कमी व्हायला वाव नसला पाहिजे. लवकरच आपण त्याची सिरीज पण घेणार आहोत विद्यार्थी मित्रांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये, जेणेकरून विद्यार्थी मित्रांना जास्तीत जास्त अभ्यासक्रम कव्हर करता येईल. हो, नांदेडची पण ॲड येणार आहे सर. रवी सर बोलताय सर, आदिवासी परीक्षा कधी आहे? आदिवासी विभागाची परीक्षा ही पंधरा डिसेंबर नंतर त्याची तारीख जाहीर होणार आहे. सर माझं सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स काय बोलताय? सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स झाला नाही आणि माझं ग्रॅज्युएशनचे फायनल इयर चालू आहे. मी महानगरपालिका, हो महानगरपालिकाला तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे आणि एस आय कोर्स पण मागतील ते, त्यामुळे तुमचं दोन्ही कंप्लीट करून घ्या. जाहिरात आल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये संधी भेटेल. झेडपीला G M C B S C nursing घेतील का सर? झेडपीची जी सेवा प्रवेश नियम दोन हजार एकवीस आहे तो एकदा वाचून घ्या. मी सविस्तर आपल्या ग्रुपला पण तो टाकून देतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना सांगणं एवढंच आहे की कोणत्याही भरतीचा पाया हा सेवा प्रवेश नियम असतो. सेवा प्रवेश नियमावरच जाहिरात निघत असते आणि जाहिरात निघाल्यानंतरच पुढील प्रोसिजर त्या जाहिरातीत आलेल्या पात्रता निकषानुसार पुढं होत असते.
हा Girish sir, M P W ninety plus सध्या माजी सैनिक विषय कन्वर्ट आहे, कारण सध्या मंत्रिमंडळ विस्तार पण बाकी आहे आणखी, त्यामुळे सध्या विषय तो नंतर होईल थोडा. बऱ्यापैकी आपण जेवढ्या गोष्टी आतापर्यंत सांगितलेल्या ज्या आहेत की माजी सैनिक कन्वर्ट होतील, वेटिंग लिस्ट लागतील, पाचव्या सहाव्या वेटिंग लिस्ट आतापर्यंत लागते आहे. सार्वजनिक arogya vibhag ग्रुप डी समांतर आरक्षण लिस्ट लागली का? रायगड जिल्हा संबंधित N H M dot Maharashtra dot go dot in ही सार्वजनिक आरोग्य विभागाची साईट आहे, त्यावर जाऊन चेक करा. शिक्षण विभागाची ॲड येणार आहे का? शिक्षण विभागाची मार्च नंतर लक्ष्मीकांत सर, मार्च नंतर त्याची ॲड येऊन जाईल. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज याची नऊ वाजता रात्री आपण विविध राज्यातील सर्व स्पर्धा परीक्षांचे लाईव्ह घेत आहोत. Zilla Parishad आरोग्य सेवकसाठी दोन हजार चोवीसला जो जी आर आला होता त्याचा त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस प्रमोशनने भरणार तर हो, पंच्याहत्तर प्र आणि पंचवीस पहिलाच नियम आहे, जेणेकरून कोणत्याही पदभरतीमध्ये विभागाच्या पंच्याहत्तर टक्के जागा आहे सरळ सेवा नामनिर्देशनाने भरतात, म्हणजे काय तर परीक्षेद्वारे भरतात आणि पंचवीस टक्के प्रमोशनसाठी असतात. बदली किती दिवसांनी होते? बदली कोणत्या पदाबद्दल बोलताय ते डिटेलमध्ये क्वेश्चन विचारा सर, लखन सर. वनसेवक भरती कधी सर? वनसेवकची भरती जी आहे ती तुम्हाला एक महिन्यामध्ये वनसेवकची भरती आलेली दिसेल. बऱ्यापैकी जागा खाली आहेत त्यामध्ये. नवीन गजानन सर तुमचा क्वेश्चनचा नवीन सरकार आल्यानंतरच त्याची अपडेट येईल. नवीन Zilla Parishad भरती ही मार्च नंतर येईल, कारण आत्ता सध्या जुन्याच भरतीची आणखी वेटिंग लिस्ट वगैरे ह्या क्लिअर करणं चालू आहे. एस I काय झालं? स्नेहकांत सर, नगर परिषदच्या जागा वाढ त्यांनी पुढील भरतीमध्ये घेण्याचं ठरवलं आहे. मी यामागे पण सांगितलं होतं, ते दोन मतप्रवाह आहेत. काहींचं म्हणणं होतं यामध्ये ॲड करा आणि काही संघटनांनी असा विरोध केला होता की नवीन भरतीमध्येच ॲड करा. त्यामुळे नवीन भरतीमध्ये ज्या काही ज्या जागा आहेत त्या येतील आणि एक वर्षापर्यंत जी वेटिंगची व्हॅलिडिटी असती तोपर्यंत जितक्या जागा खाली आहेत ते पण भरून घेतील ते. डी एम ई आर exam कधी येणार आहे? डी एम ई आरची स्वप्नील सर जी जी एक्झाम आहे ती तीस डिसेंबर ते वीस जानेवारी या कालखंडामध्ये त्याची जाहिरात येणार आहे.
फार्मासिस्टच्या किती जागा येतील? फार्मासिस्टच्या जागा तुम्हाला जर सांगायचं आकड्यामध्ये तर आठशे दहा ते आठशे पंचवीसच्या आसपास जागा येतील. त्यामुळे फार्मासिस्ट ज्यांचं बी फार्मसी किंवा डी फार्मसी झालेला आहे अक्षय सर, त्यांनी तयारी चांगली ठेवा, जेणेकरून तुमचं येणाऱ्या भरतीमध्ये नक्की सिलेक्शन होईल. एम पी डब्ल्यू तेवीसमध्ये मी पेपर दिला, मला शहाण्णव मार्क आहेत, माझं सिलेक्शन झालं नाही, परंतु मी जनरल लिस्टमध्ये आहे, तर लिस्ट वाईज मुले मिळून नाही तर त्या जागा कन्वर्ट होऊन डी व्ही स्टेट. आणखी त्याचा कन्फर्म सांगता येत नाही सर. जशी नवीन अपडेट आता नवीन मंत्रिमंडळ आल्यानंतरच हा विषय पुढे कसा हे होतोय त्यावर ठरेल. कारण या भरतीमध्ये भरपूर टेक्निकली अडचणी आलत्या, त्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या होणाऱ्या पण मागे पुढे झाल्या, कारण ह्या भरतीमध्ये शैक्षणिक पात्रतेचा प्रत्येक पदाचा बराच मोठा घोळ होता. फार्मसी ऑफिसर डिप्लोमा डिग्रीच्या विद्या अनुभवांची अनावश्यक अट घातली आहे, त्यामुळे तुमच्यासारखे खूप मुलांना याचा तोटा होत आहे. याबद्दल आपल्याला काही याबद्दल संघटनेच्या वतीने किंवा संबंधित मंत्रालयाला आपण निवेदन देऊ शकतो. त्याबद्दल आपण लवकरच मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर तुम्ही अर्ज देऊ शकता त्याचा. arogya vibhag शिपाई बदली केव्हा होऊ शकते? तुमचं जिल्हा शल्य चिकित्सक अंतर्गत शिपायाची पोस्टिंग असते, त्यामुळे होताही तेवढी शक्यता कमीच राहते, तरी बी तुम्ही संबंधित सहा वर्षानंतर त्याला ट्राय करू शकता संबंधित इंटर डी डीला. तुमच्या सी एस अंतर्गत बदल्या होत असतात. जिल्हा शल्य चिकित्सक तुमचे नियुक्ती प्राधिकारी असतात शिपाई वर्गाच्या पदासाठी. जे काय तुमचे जे प्रश्न आहे जरा फास्टमध्ये विचारा, जेणेकरून डी एम आर ई भरती डी एम आर ई तीस डिसेंबर नंतर त्याची जाहिरात येणार आहे. Welcome sir, welcome sir. जे विद्यार्थी मित्रांना कोणत्याही तांत्रिक स्पर्धा परीक्षेच्या अडचणी येत असतील ते चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या गोष्टीचा माहिती होईल. कारण राज्यामध्ये आपण प्रथम असं Krushna Patil यूट्यूब चॅनल आहे आपलं की आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये सर्वांना मार्गदर्शन करतोय, जेणेकरून विद्यार्थ्यांना ज्या तांत्रिक गोष्टीची अडचण येते ते बऱ्यापैकी त्यामधून सोल्युशन भेटतं. Nagar Parishad सॅनिटरी इन्स्पेक्टर पोस्ट कशी आहे? नगर परिषदची सॅनिटरी इन्स्पेक्टर पोस्ट खूप छान आहे. एस चौदाचं पेमेंट आहे, म्हणजे अडतीस हजार शंभरची बेसिक आहे, म्हणजे क्लास टूच्या दर्जाचं जवळजवळ पेमेंट आहे, पी एस आय इतकं पेमेंट आहे. नगर परिषदचं सॅनिटरी इन्स्पेक्टर जर पोस्ट भेटत असेल तर तुमची arogya vibhagaच्या निरीक्षकपेक्षा खूप चांगली पोस्ट आहे.
Z P junior assistant pharmacy officer पदाची बदली किती वर्षाने होते? तुमची ज्यावेळेस एका झेडपीतून दुसऱ्या झेडपीमध्ये इंटर झेडपी बदली होत असते, तीन वर्षानंतर तुम्हाला बदलीला अर्ज करता येतो, पती पत्नी एकत्रीकरण या मुद्द्यानुसार. तर तसा अर्ज किंवा मग आईवडिलांचं आजारपण वगैरे मेजर जर काही असेल तर तसं मेडिकली कारण दाखवून तुम्ही तीन वर्षांनी बदली करून घेऊ शकता. सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक दोन हजार एकोणीसच्या मुलांना कधी बोलवतील? संबंधित त्या विषयाच्या तुम्ही जिल्ह्याचे जे हेड आहेत आणि राज्याचे जे हेड आहेत यांना भेटून निवेदन द्या. त्याशिवाय ते पायगन सर आपल्याला आत्ता सांगता येणार नाही. M S R T M S R T C हो, म्हणजे एस टी महामंडळाची ॲड कधी येणार आहे? एस टी महामंडळाची जी ॲड आहे ती मार्च नंतर येईल सर, कारण सध्या त्यांची जागा रिक्त किती आहे ते माहिती प्रस्ताव मागितले त्यांनी. आयुर्वेदिक कॉलेजला जॉईन आहे, परत मेडिकल कॉलेजला जायची आहे. डी एम ई आरचा ॲडमध्ये फॉर्म भरू शकतो. लॅब हो, लॅब टेक्निशियनला डिप्लोमा इन लॅबोरेटरी टेक्नि टेक्नॉलॉजी हे जे एम एल टी कोर्स आहे दोन वर्षाचा डिप्लोमा तो लागतो आणि ती काउन्सिलकडे नोंदणी पण लागते, ती असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. सर मी अकोला येथे एल एस ओ पदासाठी वेटिंगला आहे, त्या जागेवर एका मुलाने जॉईन करून सोडून दिला आहे, त्या जागेसाठी पुढील वेटिंग लिस्ट लावत नाही. संबंधित डी डी ऑफिसला तुम्ही अर्ज द्या, पुणे ऑफिसला पण एक अर्ज द्या, ते लिस्ट लावून टाकतील. आरोग्य विभागाची ॲड कधी येईल सर? आरोग्य विभागाची जी ॲड आहे तुम्हाला मार्च नंतर आलेली दिसेल, कारण संबंधित आता त्यांनी पूर्ण बारा ते तेरा हजार पदांचा रिक्त पदांचा जाहिरातीची माहिती मागितलेली आहे. झेडपी पन्नास टक्के आरक्षण कागदपत्रे पडताळणी संबंधित विषय हा बाबासाहेब सर कोर्टामध्ये पेंडिंग असल्यामुळे तो कोर्टाने पुढील सुनावणी किंवा काहीतरी रिव्ह्यू दिल्यानंतर पुढील होईल. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला, मला पण बरं वाटेल थोडं. रोज विद्यार्थ्यांसाठी आपण एक तास देतोय जवळजवळ, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून मलाही तुम्हाला आवडतंय असं समजेल, व्हिडिओ आवडतोय का नाही. एम पी डब्ल्यूच्या जागा किती आहेत, किती येतील? एम पी डब्ल्यू जागा बाराशे प्लस येतील, हजार ते बाराशे जागा, कारण आरोग्य विभागाच्या नवीन नवीन पी एस सी स्थापन होत आहे, नवीन नवीन उपकेंद्र स्थापन होत आहे, त्यामुळे एक्झॅक्ट जरी आकडा सांगता येत नसला तरी बऱ्यापैकी आठशे प्लस जागा येतील, आठशे ते हजार जागा. त्याचं कारण काय आहे की बऱ्यापैकी उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्र राज्यामध्ये स्थापन झालेले आहेत, तिथं पण स्टाफ लागतोय, लोकसंख्या वाढते, त्यामुळे बऱ्यापैकी जागा निघतील.
फार्मसी ऑफिसरच्या जागा आठशे प्लस असतील. शुभम सर, अभ्यास चालू ठेवा, नक्की तुमचं सिलेक्शन होईल. मलेरिया वेटिंग कधी लागेल? पुण्याची मलेरिया वेटिंग थोडी मागे आहे, तर पुण्यासाठी तुम्ही संबंधित विभागाला अर्ज देऊन या, जेणेकरून तुम्हाला वेटिंगला गती येईल. पाठपुरावा केल्याने लवकर फायदा होतो, भरपूर विद्यार्थी मित्राला त्याचा फायदा झालेला आहे. नाशिक महानगरपालिकाची ॲड ही पंधरा डिसेंबर नंतर येईल. सर तुम्ही खूप चांगली माहिती सांगता, धन्यवाद लक्ष्मीकांत सर. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे मला मेसेज येत आहे की आता आचारसंहिता संपल्यामुळे आपण परत लाईव्ह हे चालू केलंय. जास्तीत जास्त मित्रांना शेअर करत झाला, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. तुमचे जे क्वेश्चन आहेत ते थोडे तुम्हाला पण हे होईल. जे सांगली महानगरपालिका लवकर येईल का? हो, सांगली असो, सातारा असो किंवा पुणे, पुणे, मुंबई, ठाणे, सातारा, औरंगाबाद, त्यानंतर जालना, नांदेड या सर्व महानगरपालिकाचे जाहिरात तुम्हाला सध्या ते आकृतीबंध विषय त्यांचे चालू आहेत. लवकरच त्यांची पूर्ण माहिती जमा झाल्यानंतर आणि सरकारने निर्देश दिल्यानंतर लवकरच त्यांची भरती येईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका, लवकरच त्याविषयी हे होईल. आरोग्य विभागामध्ये लॅब टेक्निशियनच्या जागा किती निघतील? लॅब टेक्निशियनच्या जागा पाचशे प्लस निघतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जे आहेत सध्या पण ज्या लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसरचे जे पोस्ट आहेत त्या बऱ्यापैकी भरलेल्या आहेत. नेटवर्किंगचा प्रॉब्लेम आहे का सर? हो, नेटवर्किंग तर मला तर मेसेज येतोय, थोडा नेटचा इश्यू आहे. आवाज येतोय का माझा? मला मेसेज करून सांगा, आवाज येतोय का माझा? ओके, हो म्हणताय लखन सर. जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून मला तेच तेच प्रश्न वारंवार येणार नाही आहेत. बऱ्यापैकी आपण लाईव्हमध्ये क्वेश्चन कव्हर केलेत. काही लागल्यामुळे असं म्हणत आहेत की आत्ता कोणीही ॲड येणार नाही. काय सर, काही लागलेली मुले आत्ता ॲड येणार नाही असं म्हणताय, तर माग मागच्याच वेळेस आपण जाहिरातीमध्ये पण सांगितलेलं आहे की विद्यार्थी मित्रांची जास्तीत जास्त रिक्त पदं जी आहेत ती शासनाने आरोग्य विभागाची माहिती मागितलेली आहे. मला लवकरच त्याची पण माहिती मिळेल. एक्झॅक्ट डेट जरी नसेल तर माहिती मागितलेल्या आहेत, कारण सार्वजनिक arogya vibhag हा अत्यावश्यक विभाग आहे आणि त्या अत्यावश्यक विभागाच्या जागा त्यांना तो कोर्ट गिरीश सर मुद्दा तो आणखी. डी एम ए आरची कधी येणार आहे? डी एम ए आरची पंधरा डिसेंबर नंतर. मलेरियामध्ये पुन्हा लॅब टेक्निशियनची जाहीर. हो, सार्वजनिक आरोग्य विभागाची मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण एक व्हिडिओ पण टाकला होता की आरोग्य विभागाच्या जवळजवळ बारा हजाराच्या आसपास जागा खाली आहेत, त्याची लवकरच जाहिरात येऊ शकते. फक्त डेट जरी नसेल, कारण मंत्रिमंडळ विस्तारानंतर कोणत्याही क्षणी ती व्हिडिओ आपली जाहिरात येऊ शकते. आपला Krushna Patil जॉब कट्टा टेलिग्राम चॅनल आहे, त्यामध्ये तुम्ही अपडेट घेऊ शकता. यूट्यूबच्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलच्या, तिथं तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती फास्ट मिळेल. बऱ्यापैकी आता आपण विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन घेतलेले आहेत. काही असेल तर मला पर्सनल विचारा आणि कोणत्या विषयावर तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल, व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कळवा. आज आपण बऱ्यापैकी इथं थांबायचं आहे का मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आज आपण थांबतोय. जे नवीन आहेत त्यांनी रोज आपण रात्री नऊ वाजता लाईव्ह येतोय, त्यामुळे नवीन जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. ओके, ठाणे वेटिंगला वेळ का लागतोय? संबंधित डी डी ऑफिसला हे करा. नदाफ सर, तो विषय कोर्टात आहे, त्यामुळे आत्ता सांगता येणार नाही. कोर्टाचा विषय राज्य शासनाचा एखादा निर्णय आपण बोलू शकतो, कोर्टात नाही बोलू शकत. नागपूर न नागपूर परिषद काय Nagar Parishad भरती कधी? नगर परिषदची भरती ही मार्च नंतर येईल, कारण सध्या त्यांचे सर रजा किती दिवस घेता येते? लखन सर, रजा जर तुम्हाला घ्यायची असेल तर सिक लीव्ह ह्या पंधरा असतात, म्हणजे किरकोळ रजा, आणि ज्या तुमच्या अर्जित रजा असतात त्या तीस असतात. अशा अडोतीस रजा राज्य शासनामध्ये प्रत्येक कर्म आणि दहा रजा तुम्हाला मेडिकल रजा असतात, दहा ते पंधरा. लक्ष्मीकांत सर काय म्हणताय? सर तुम्ही मुलांना पॉझिटिव्ह थिंक द्या देता. हो, धन्यवाद सर. पॉझिटिव्हपेक्षा बी जे प्रॅक्टिकली माहिती आपल्याकडे जेवढी उपलब्ध आहे तेवढं देण्याचा आपण प्रयत्न करतोय. एम पी डब्ल्यू नवीन ॲड येणे अगोदर M P W ninety plus विषय क्लिअर होईल का? नाही, आत्ता सांगता येणार नाही, कारण मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर नवीन आरोग्य महोदय आरोग्यमंत्री आल्यानंतर नेमकं कसा व्ह्यू राहतोय आणि या भरतीचा तोपर्यंत कालावधी काय होतोय, म्हणजे वेटिंग लिस्टचा नंतरच ठरेल ते.
आणखी काही क्वेश्चन असेल तर तुमचे विचारा, जेणेकरून आपल्याला रजा घेता येईल. चालतंय, धन्यवाद. आपण म्हणतोय आज सर, खूप छान कार्य आहे तुमचे. सखाराम सर धन्यवाद. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपले व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून मला पर्सनल कमी मेसेज येतील. पाचशे ते सातशे मेसेज येतात रोज मला, त्यामुळे विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चनचं रिप्लाय करायला मला बऱ्याच उशीर होतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये जे आपण टाईम देऊन त्या माहिती देतो त्याचा त्यांना पण फायदा होईल. कोर्ट भरती येणार आहे का? कोर्टची भरती सध्याच आत्ताच निकाल लागलेले आहेत लक्ष्मीकांत सर, तर त्याची पण भरती येईल, पण कधी येईल याची अपडेट आलेली नाही आहे. चालते, रजा घेतोय सर आपण सर्वांची. धन्यवाद.